ते तर प्रत्येक वेळेला बाहेर जाताना हे असंच काय, ते तसंच काय, इथे पिन लाव, हे काय आहे, केस असे, आणि नेहमीच आहे. फ्रँकली स्पीकिंग तिला जास्त शॉपिंगचा वेड आहे माझ्याहून. चपला असू दे, ज्वेलरी असू दे, whatever it is.
मग तो कसं कुठलंही असो, थोडं रिव्हिलिंग असतील, थोडं काही असेल, पण ना तिला ते माहिती आहे कुठे आपण कॅरी करायचं, काय करायचं, कुठे जाताना कसे कपडे वापरायचे, हे तिला सेन्स आहे आणि तो सेन्स मला असल्यामुळे कदाचित तिला तो आलेला आहे.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आणि आपण आज कुठे आहोत तर redcarpet, ते पण Maharashtracha Favourite Kon. आणि तिथे माय लेकींची एक जोडी आली आणि दोघी अगदी सुंदर दिसत आहेत. सो आमच्या सगळ्या मैत्रिणींना तर तुम-, त्यांच्याकडनं तुम्हाला हाय आणि कशा?
हाय, आम्ही सगळे, आम्ही दोघी छान आहोत आणि खूप अ, मजा येते आम्हाला इथे आज. एम एफ के म्हणजे Maharashtracha Favourite Kon हा खरं तर आम- आमचा आमचा एक कौटुंबिक अ, म- सोहळा असतो कलाकारांचा, तंत्रज्ञांचा, कारण इथे बाहेरचं कोणी तसं बाहेरचं ऑडियन्स नसतं आणि इथे खूप चेष्टा मस्करी, सगळ्यांची खेचाखेची चालू असते. आणि सगळ्यात महत्वाचा चांगली गोष्ट ही आहे की हे सगळे इथेच विसरतात आणि मग लोक आपापल्या कामाला निघून जातात, त्या चांगल्या आठवणी मनात ठेवून. त्यामुळे अ, छान वाटतं, मजा येते.
काय स्वानंदी काय घेऊन निघते घरातून, काय फिलिंग असतात?
M F K साठी तर मग ऑलवेज एक्सायटेड, कारण माझ्या I think लाईफमधला सगळ्यात पहिला award show was M F K, जेव्हा मी ॲज अन ॲक्टर जेव्हा मी इंट्रोड्यूस झालेले, त्यामुळे M F K will always be special for me some reason.
yes.
Yes.
So Majja Pink हे आपण खूप आपल्या सगळ्या मैत्रिणी तिथे बसलेल्या आहेत आणि त्यांना बरंच काही जाणून घ्यायचं असतं, पडद्यामागे काय सुरू असतं सगळं सगळं. सो आज मी काही लुक बद्दल तुमच्या विचारणार आहे की दोघी वेगळ्या वेगळ्या लुक, आई आली आहे मस्त छान पारंपरिक, तर लेक मस्त वेस्टर्न मध्ये छा गई आहे. सो ह्या लुकचं श्रेय कोणाला आणि दोघींनी एकमेकींना काही टिप्स दिल्या का?
अ, नाही बोल.
काय मी बोलते, ऍक्च्युली सरप्राइझिंगली आम्ही जेव्हा पण कुठे जातो तेव्हा आम्ही एकमेकांचं ओपिनियन विचारल्याशिवाय we don't buy anything or select anything. पण सरप्राइझिंगली दिस टाइम तिने तिचा लुक केला, मी माझा लुक केला. मी म्हणले हा, मग ते अप्रूव्ह झाले आपोआप, ऑटोमॅटिकली it was approved की बाबा हा ठीक आहे, you wear this, I wear that, असं झालं.
आणि मग ओके, पण मग रेडी झाल्यावरती हे थोडंसं असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, असं काय जे आईचं असतंच असतं?
हो, अरे ओ my God, ते तर प्रत्येक वेळेला बाहेर जाताना हे असंच काय, ते तसंच काय, इथे पिन लाव, हे काय आहे, केस असे, आणि नेहमीच आहे. आणि नंतर मग ती स्वतःचे प्रॉब्लेम ती विसरून जाते आणि मग तिच्या प्रॉब्लेमला वेगवेगळे अर्धा तास लागतो आणि मी तयार होऊन बसली आहे आणि हिची चिडचिड चालू आहे, हे लागत नाही, ते लागत नाही.
हो, म्हणजे आज म्हणजे साडीचा पदरच माझा लागत नव्हता, ते बरोबर पिनअपच होत नव्हतं, इतका कंटाळा आला, म्हणजे चिडचिड झाली. पण अ, ते एक तो प्रोसेस असतो ते तयार होण्याचा. हा. आणि मग नंतर गाडीत बसून मग हसाहशी की अ, काय म्हणजे काय नेहमी असा वेळ लागतच नाही, आजच मला असा वेळ लागला वगैरे, याच्यावर एक वेगळं कॉन्व्हर्सेशन असतं. पण आम्ही अ, म्हणजे अभिनय किंवा स्वानंदी यामध्ये अ, हे दोघंही मला ना नेहमी त्यांच्या आउटफिट सिलेक्ट करताना नेहमी ते मला अ, कन्सिडर करतात की मम्मी हे चाल चांगलं दिसेल का किंवा ते चांगलं दिसेल का. तर हे असतं, म्हणजे मला फोटो पाठवणं, काही घेतलं तरी मग फोटो पाठवायचा असतो त्यांना की हे चांगलं आहे का, हा मग ते आहे चांगलं घ्या, असं वगैरे असतं.
हा, रिग्रेट नको आहे मला पुढे. गिल्ट गिल्ट येतो, रिग्रेट पण नाही, ती गिल्ट देते आम्हाला.
पण अनेकदा कसं होतं माहितीये, म्हणजे आमचं किंवा माझं असं होतं की बऱ्याच गोष्टी घेतल्या जातात, मग पर्सेस असतील किंवा ड्रेसेस, मग घरी गेल्यावर आई ओरडू शकते, मग तो असं कुठेतरी लपून कबर्ड मध्ये ठेवावा असं कधी झालंय का?
अं, फार कमी झालंय, पण पर्स वगैरे तर तीच आणते, कारण मला पर्स वरचं काही फॅसिनेशन, फ्रँकली स्पीकिंग तिला जास्त शॉपिंगचा वेड आहे माझ्याहून. चपला असू दे, ज्वेलरी असू दे, whatever it is, it is her buying. मी काही करत नाही, मला काही करायची गरजच लागत नाही, कारण ऑलमोस्ट सेम असतं. बाकी काय मी जर आणलं वगैरे तर थोडंसं रिव्हिलिंग, थोडंसं पाय कटमेंट, त्यामुळे ते थोडंसं तेवढी भीती असते, पण नंतर ते होऊन जातं. Then she is normal.
वा. मग आजपर्यंत आईने आणलेल्या एवढ्या सगळ्या वस्तू असतील, त्यातून कोणती अशी फेवरेट गोष्ट होती जी कायम अशी स्पेशल राहिली आहे?
साड्या, साड्या, मम्मीची साड्यांची choice is next level for me.
हो.
मी मम्मीने साड्या चूज केल्याशिवाय मी घेत नाही ते, कारण मला माहिती आहे ती माझ्यासाठी ती परफेक्टच बघेल. सो आजपर्यंत जेवढ्या पण तुम्ही साड्या घेतल्यात, it is favourite for me.
कारण माझं असं असतं की आपण जे नेसतो ते साधारण समोरच्या दुसऱ्या कोणी नेसलेलं असू नये असं माझा जास्तीत जास्त प्रयत्न असतो. आणि मी खूप चोखंदळ आहे त्या बाबतीमध्ये आणि मी खूप दुकानं फिरून माझी काही अशी स्पेशल दुकानं आहेत जिथे अशा साड्या मिळतात आणि खूप चांगल्या कमी किमतीमध्ये चांगल्या साड्या घेण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करते. कारण माझ्याकडे खूप महाग महाग साड्या आहेत, पण काय होतं अशा सोहळ्यांमध्ये आल्यानंतर अरे ही साडी तिने तिथे नेसली होती, मग आता नेसता येत नाही. मग त्याच्यापेक्षा की अशा साड्या सिलेक्ट कराव्यात ज्या आपण एक दोन महिने वापरून की ठीक आहे कुणाला देऊन टाकल्या, मैत्रिणीला देऊन टाकला, it's okay, काही प्रॉब्लेम येत नाही. पण माझं साड्या मला स्वतःला फार, मी खूप म्हणतात ना, मला फार आवड आहे साड्यांची आणि स्पेशली सिल्कच्या साड्या माझ्या खूप जास्त मला आवडतात.
सो मग आता प्रिया मॅमना घेऊन आपण साडी शॉपिंगला गेलं पाहिजे, कारण की आपण आम्ही आता नुकताच एक साडी शॉपिंगचा सेगमेंट केला आणि तो प्रचंड आवडलाय. सो नेक्स्ट आपण अं, लवकरच या दोघींबरोबर काहीतरी करूया, माय लेकींबरोबर.
अच्छा,
सो येस, मला असं विचारायचंय, लुक दोघींचा छान आहे, वर्सेस आहे वेस्टर्न वर्सेस पारंपरिक, तुम्हाला तिच्या लुक मधली आवडलेली सगळ्यात कोणती जास्त गोष्ट आहे आणि तुला त्यांच्या लुक मधली कोणती गोष्ट जास्त आवडली?
तिचं ना ती जे कपडे घालते ना ती छान कॅरी करू शकते, हा तिचा सगळ्यात जास्त प्लस पॉइंट आहे. मग तो कसं कुठलाही असेल, थोडे रिव्हिलिंग असतील, थोडं काही असेल, पण ना तिला ते माहिती आहे कुठे आपण कॅरी करायचं, काय करायचं, कुठे जाताना कसे कपडे वापरायचे, हे तिला सेन्स आहे आणि तो सेन्स मला असल्यामुळे कदाचित तिला तो आलेला आहे.
म्हणजे ऑब्व्हियसली तिकडनं सुरू होतं आधी यायला, अलार्म क्लॉक तिकडनं वाजतो, मग इकडे ते येतं.
आलंय आलंय हो हा. आलंय आलंय आईकडनं आलंय. येस.
करेक्ट करेक्ट, आईकडनं आलं.
सो कोणती एक गोष्ट आहे जी आवडली आहे एकमेकींच्या लुक मध्ये जी?
काय आवडले मम्मा तुला?
नाही, मला तिचा आउटफिट आवडलं.
Yes.
मला मम्मीची साडी तर आवडतेच, पण I love her bangles. तिने एकदम उत्साहाने घेतलंय.
So Majja Pink सोबत अ, त्या बँगल्स आहेत.
येस, या.
सो येस, कोणत्या अवॉर्डकडे जास्त कोणती उत्सुकता आहे, कुठल्या अवॉर्ड बद्दल? एवढे नॉमिनेशन्स आहेत, कोणत्याकडे तुमचं जास्त लक्ष आहे?
मला घे बोल.
मी सॉरी, <laughs> मी एम एफ केला आजपर्यंत एवढी एक्सायटेड नव्हती, कारण I guess twenty three was the best year of movies. Valvi असू दे, वेड असू दे किंवा आपली जिम्मा, बाई पण भारी देवा, phenomenal films we have this year.
जिम्मा टू, बाई पण भारी. हो,
And even ती अ, अ, शाहीर शाहीर साबळे, सो इवन
हो, शाहीर साबळे, महाराष्ट्र
महाराष्ट्र शाहीर.
महाराष्ट्र शाहीर.
शाहीर.
त्यामुळे खूप एक्सायटेड, मी सगळ्यांसाठी एक्सायटेड आहे. Even the best actor, the director director is
हो,
yes,
also going to be very difficult this time.
Kedar Kedar पण दोन फिल्म साठी नॉमिनेटेड आहे.
नॉमिनेटेड आहेत.
वाळवी एक वेगळी फिल्म होती परेश मोकाशी.
हो,
म्हणजे इतकं छान छान आहेत ना की असं वाटतं अरे सगळ्यांना मिळालं पाहिजे असं मला वाटतं.
वा
C G L.
सगळ्यांना मिळालं पाहिजे, सगळ्या फिल्म चांगल्या होत्या असं मला वाटतं.
वा. So yes, let's keep fingers cross, बघूयात कोणाला मिळतं. सो मायलेकींची जोडी रेड कार्पेटवर जाता जाता तुमच्यासारख्या बऱ्याच मायलेकी आहेत ज्या मज्जा पिंकच्या मैत्रिणी आहेत, ज्या नेहमी चॅनल पाहतात, त्यांना जाता जाता ही आई आणि लेकीची जोडी काय सांगू पाहते?
अ, मी असं म्हणेन की मुलगी वयात आल्यानंतर आपली चप्पल पण तिच्या पायात आलं असं नाही की मुलाची चप्पल मुलालाच बापाची चप्पल पायात येते, अ, आईची चप्पल पण मुलीच्या पायात येते. त्यावेळेला तिची आई न म्हणता थोडं मैत्रीण म्हणणं पण गरजेचं आहे आणि थोडं तिच्या मनातून तिच्या डोक्यातून विचार करणं आपल्याला खूप गरजेचं असतं की ती काय विचार करते, तिला काय हवं आहे. म्हणजे आपल्या आपल्या सगळ्या गोष्टी तिच्यावर न थोपता तिच्याही मनाचा विचार करून तिच्याही आवडीनिवडी लक्षात घेऊन थोडं तिला आप जवळ केलं तर नक्कीच उत्तम मैत्री आहे. बाहेरच्या मैत्रिणीची मग गरजच लागत नाही.
वा. सो हक्काची मैत्रीण बन, जशी आपली मज्जा पिंक हक्काची मैत्रीण आहे तशी आई बनून मैत्रीण बन. स्वानंदी?
मग मी पण ऍक्च्युली तेच सांगेन की आईकडे सांगताना आपण नेहमी थोडेसे घाबरतो की ही काय म्हणेल, ही काय रिॲक्ट होईल, तर ते कधी कधी न विचार करता तिला सांभाळून कुठली गोष्ट समजून देणं आणि तिच्याशी ती गोष्ट शेअर करणं ही खूप महत्त्वाची असते एका मुलीच्या आयुष्यात. एका मित्राला माहीत नसेल तुमच्या आयुष्यातली इम्पॉर्टंट गोष्ट, पण आईला माहिती असणं हे आपल्यासाठी केवढं इम्पॉर्टंट असतं हे आपल्यालाच माहिती. सो तुम्ही तिला शांतपणे सगळं समजवा, सांगा, नीट सांगा. I think ती विल, ती सगळं समजेल मैत्रीण म्हणून.
Yes.
Yes,
So thank you so much. आणि तुमची ही मैत्री आणि तुम्ही दोघी अशा छान छान भेटत राहा, ती खुलत राहते. पुन्हा भेटू. Thank you, thank you so
thank you,
Thank you, thank you.
much.
thank you, thank you.